मनाला फ्रेश करणारे सुंदर सुविचार. परक्यांनाही आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. शब्दांनाही गोडं पडावं अशी गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात. रसिक प्रेक्षक हो, तुमच्यासारख्या गोड माणसांसाठी घेऊन येत आहे सुंदर सुविचार. जीवनात कितीही यश मिळालं तरी माणुसकी हरवली तर ते यश व्यर्थ ठरतं. पद, पैसा आणि प्रतिष्ठा क्षणिक असतात, पण एक चांगलं मन आयुष्यभर लोकांच्या आठवणीत राहतं. एखाद्या माणसाचं सौंदर्य त्याच्या चेहऱ्यात नसतं, तर त्याच्या मनात असतं. कारण चेहरा काळानुसार बदलतो, पण मनाची उजळवण कायम राहते. कधी कधी एका गोड शब्दाने आणि एका प्रेमळ हसण्यात दुसऱ्याचं आयुष्य बदलून जातं. म्हणून बोलण्याआधी विचार करा, कारण तुमचा आवाज कोणासाठी तरी आशा असू शकतो. खरं आयुष्य म्हणजे स्वतःसाठी जगणं नव्हे, तर दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणणं. जो इतरांच्या आनंदात आनंद मानतो त्यालाच खरा सुखाचा अर्थ कळतो. जग जिंकण्याची गरज नाही, मने जिंकण्याची गरज आहे. कारण जग जिंकलं तरी लोक विसरतात, मन जिंकलं की लोक आठवतात. माणूस कितीही मोठा झाला तरी त्याने स्वतःला माणूस म्हणूनच ओळखलं पाहिजे. कारण पद, पैसा, नाव हे सर्व नष्ट होतात, पण माणुसकी कधी मरत नाही. प्रत्येक जखम शिकवते, प्रत्येक पडझड उभं राहायला शिकवते. म्हणून दुःख हे शत्रू नाही, तर गुरु असतं, जे आयुष्याची खरी ओळख करून देतं. संपत्तीने श्रीमंत होऊ शकतो, पण चांगुलपणानेच माणूस महान होतो. कारण पैसा हातात असतो, पण माणुसकी हृदयात असते. नाती जपायची असतील तर वेळ द्या, कारण वेळ हीच नात्याची सर्वात सुंदर भेट असते. दुर्लक्ष केल्यावर अगदी प्रेमही थंडावून जातं. काही माणसं देवासारखी असतात, दिसत नाहीत, पण त्यांच्या आठवणी मनात शांतता देतात. अशा लोकांना जपून ठेवा, तेच जीवनाची खरी संपत्ती असतात. प्रत्येकाला आपला प्रवास वेगळा असतो, म्हणून तुलना करू नका. स्वतःच्या मार्गावर शांतपणे चालत राहा, कारण यश आवाज करत नाही, ते परिणाम दाखवतं.
मनात राग ठेवून झोपू नका, कारण जीवन कधी संपेल हे कोणालाच ठाऊक नाही. क्षमा करा, कारण क्षमा करणं म्हणजे स्वतःलाच मुक्त करणं. कधी कधी एक साधं ठीक आहे बोलणं हजार वाद मिटवू शकतं. अहंकाराने नाती मोडतात, पण नम्रतेने नाती जपली जातात. तुमचं वागणं, तुमचं शिक्षण, तुमचा संस्कार आणि तुमचं मन दाखवतं. म्हणून नेहमी अशी माणसं बना ज्यांच्यामुळे चांगुलपणावर लोकांचा विश्वास वाढेल. जीवनात कितीही अंधार असला तरी दुसऱ्यांसाठी एक छोटा दिवा व्हा, कारण ज्याला प्रकाश देता तोच प्रकाश एक दिवस तुमच्यापर्यंत परत येतो. कधी कधी देव आपल्याला मोठं काही देत नाही, कारण त्याला माहिती असतं की आपण छोट्या गोष्टीतच आनंद शोधू शकतो. समाधान हाच सर्वात मोठा आशीर्वाद आहे. मन जिंकणं म्हणजे लोकांना बदलणं नव्हे, तर स्वतःच्या वागण्यात इतकं प्रेम असणं की लोक बदलायला प्रेरित होतील. कधीही विसरू नका, ज्यांनी तुमच्यासाठी वाईट काळात साथ दिली त्यांच्यासाठी नेहमी चांगल्या काळात उपस्थित राहा, कारण नाती फक्त आठवणींनी नव्हे तर कृतींनी टिकतात. जीवनात अनेक लोक भेटतात, काही धडे शिकवतात, काही जखमा देतात, पण काही माणसं अशी असतात की त्यांच्या भेटीनेच सगळं दुःख विसरलं जातं. रसिकांनो, सुविचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. सुविचार आवडल्यास लाईक करा. अशाच प्रकारचे मोटिवेशनल व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.